Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, अजून किती काळजी चिंता करत तुम्ही राहणार आहात? तुम्ही अशी जी काळजी चिंता सतत करत असता त्याने नुकसान फक्त तुमचेच होत आहे, त्रास फक्त तुम्हालाच होत आहे आणि सततच्या या काळजीमुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक दुखणे देखील तुमच्या पाठीमागे लागलेले आहे. सर्व त्रास फक्त तुम्हाला सोसावा लागत आहे. मग कशाला सर्वांच्या चांगल्याबद्दल तुम्ही एवढी नेहमी सतत काळजी करत असता? ज्यांच्याविषयी, ज्यांच्या चांगल्याविषयी, ज्यांच्या भल्यासाठी तुम्ही जी ही सतत काळजी करत असता, त्यांच्या भल्यासाठी आमच्याकडे प्रार्थना करत असता, त्या लोकांना तुमची काळजी वाटते का? त्यांना तुमचे महत्त्व हे आहे का? खरंच त्यांचे तुमच्यावर प्रेम आहे का? तुमच्या सुखाचा ते विचारही करतात, याकडे थोडे तुम्ही लक्ष द्या. बाळांनो, तुम्हाला कितीही त्रास झाला, तुम्ही दुःखी जरी असला तरी त्यांना काहीच फरक पडत नाही. ते त्यांच्या त्यांच्या जीवनात अगदी मस्त आनंदी आहेत. मग तुम्हीच का सर्वांच्या भल्याचे ओझे स्वतःच्या डोक्यावर घेऊन फिरत आहात? बाळा, तुम्ही तुमचा सर्व मोलाचा वेळ हा नेहमी इतरांच्या भल्यासाठीच त्यांच्याच विचार करण्यात वाया घालवत असता. असा सतत विचार करत राहून परिस्थिती बदलणार आहे का? प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही घडत असते हे त्याचे त्याचे कर्म असते. ते कर्म तुम्ही बदलू नाही शकत.
त्यामुळे उगाच एवढी काळजी चिंता तुम्ही करत बसू नका. समोरच्याला जर तुमच्या या काळजीचे काहीच महत्त्व नसेल, तुम्हाला समोरची व्यक्ती मान देत नसेल, प्रेम आदर देत नसेल, तर तुम्ही आता थोडे स्वतःसाठी विचार करा. तुमच्या या सततच्या वर्तनामुळे, या काळजीमुळे तुमची तब्येत बिघडणार नाही याकडे तुम्ही लक्ष द्या. बाळांनो, तुमचे तुमच्या स्वतःकडे अजिबातच लक्ष नाही. तुम्हाला काय वाटते, तुमचे काय स्वप्न आहे, तुम्ही तुमचे जे ध्येय ठरवलेले आहे त्याकडे तुमचे अजिबातच लक्ष नाही. तुम्ही तुमचा मोलाचा वेळ असाच नुसता काळजी चिंता करण्यात वाया घालवत आहात. तुमचे ध्येय पूर्ण करणे, तुमच्या स्वतःला घडवणे हे किती गरजेचे आहे, किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला माहिती असतानाही तुम्ही नको त्या गोष्टींचा विचार करण्यात तुमचा पूर्ण दिवस वाया घालवत असता. जे करणे खरेच गरजेचे आहे, खूप महत्त्वाचे आहे हे माहिती असतानाही, तुम्हाला जाणवत असतानाही तुम्ही तुमच्या ध्येयाकडे, तुमच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहात. तुम्ही जर असेच वागत राहिला तर तुम्ही कसे काय तुमचे ध्येय पूर्ण करू शकणार आहात? तुमच्या अपमानाचा बदला तुम्ही कसा काय घेऊ शकणार आहात? बाळांनो, तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायांवर कसे काय उभे राहणार, कसे तुम्ही यशस्वी होणार? त्यामुळे बाळा, इकडे तिकडे लक्ष देऊन तुझी तब्येत खराब करून घेऊ नकोस. नेहमी सतत इतरांचा विचार करून तुझा मोलाचा वेळ वाया घालवू नकोस. जिथे तुमची कदर केली जात नाही तिथे सतत जाऊन स्वतःचा स्वतःच अपमान करून घेऊ नका. तुम्ही धीट आहात, तुम्ही धाडसी आहात, तुम्ही खूप हुशार आहात आणि मुख्य म्हणजे तू या ब्रह्मांड नायकाचे मूल आहेस ही गोष्ट कधीच विसरू नकोस. त्यामुळे स्वतःला कधीच कमजोर, कधीच हतबल समजू नकोस. तुम्ही ज्याही कामामध्ये हात घालाल, जेही काम अगदी मनापासून कराल, त्या प्रत्येक कामात तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार.
कारण तू खूप मेहनती आहेस, तू खूप प्रामाणिक आहेस आणि म्हणूनच तू आमचे सर्वात लाडके बाळ आहेस. तुझ्या या आईची माया नेहमी तुझ्यावर बरसतच राहणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असणारच आहे. तुझी जी काही स्वप्ने आहेत ती नक्की पूर्ण होणार आहेत. त्यामुळे बाळा, तुला जर तुझे स्वप्न पूर्ण करायचे असेल, तुझे ध्येय जर तुला पूर्ण करायचे असेल तर तुझे पूर्ण लक्ष, तुझे पूर्ण विचार हे फक्त तू तुझ्या ध्येयाकडे लाव आणि प्रामाणिकपणे आणि नित्यनियमाने मेहनत कर, प्रयत्न कर. तुला तुझ्या कामात यश हे नक्कीच मिळणार. बाळा, या जगात पैसा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे नुसता काळजी करणाऱ्यांची कोणीच किंमत ठेवत नाही, त्यांची कोणीच कदर करत नाही, हे लक्षात घे. त्यामुळे तू तुझ्या ध्येयाकडे लक्ष दे आणि तुझे ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत कर, प्रयत्न कर. तेव्हाच हे लोक तुझी कदर करणार आहेत, तुझे महत्त्व त्यांना समजणार आहे. त्यामुळे बाळा, तू मेहनत कर. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुला तुझ्या प्रत्येक कामामध्ये यश हे नक्कीच मिळणार. तू भिवू नकोस, सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार. तुझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्ही जाणतो की काही दिवस झाले तुम्हाला खूप अशांत, खूप थकल्यासारखे वाटत आहे. कोणत्याही कामामध्ये तुमचे मन हे लागत नाही. तुमची चिडचिड देखील होत आहे. नेहमी तुमच्या पापण्यांवर झोपेची झापड लागल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. तुमचे डोके हे बधीर झाल्यासारखे, गरगर फिरल्यासारखे तुम्हाला नेहमी जाणवत असते. तुमच्या मनाला ना घरामध्ये ना घराच्या बाहेर देखील शांतता, समाधान मिळेनासे झालेले आहे. कोणत्याही कामामध्ये तुमचे मन लागत नाही. कोणतेही काम करावेसे तुम्हाला वाटत नाही. आणि रात्री झोपताना दिवस वाया घालवलेला आहे या पश्चातापाच्या विचाराने तुम्ही आणखीनच जास्त अस्वस्थ होता.
अशा पद्धतीने रोजचा दिवस तुमचा एकसारखाच होत आहे. बाळा, हे सर्व तुझ्यासोबत घडत आहे कारण काही नकारात्मक लोकांच्या नकारात्मक नजरा या तुझ्यावर पडलेल्या आहेत. काही नकारात्मक शक्ती तुला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळेच तुला हा सर्व त्रास होत आहे. पण बाळा, आमचे नाव नेहमी तुझ्या मुखामध्ये असल्या कारणाने तुला त्या वाईट शक्ती त्रास हा कमी जाणवत आहे. तुझे काहीच त्या वाईट शक्ती बिघडवू शकत नाहीत. त्यामुळे बाळा, तुझ्या मुखातील आमच्या नामाचा जप हा त्या नकारात्मक शक्तींना हतबल करत आहे, त्यांची शक्ती क्षीण करत आहे. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. त्या दुष्ट नजरा आता नष्ट होत आहेत. तुझे काहीच कोणीच वाईट करू शकणार नाही. बाळा, तुझ्या मुखातील आमच्या नामाचा जप तू असाच चालू ठेव. त्या नामाने तुझ्या भोवताली आमच्या आशीर्वादाचे जे सुरक्षा कवच फिरत आहे, जे सकारात्मक चक्र फिरत आहे, त्या सकारात्मक चक्राला शक्ती मिळत असते, हे लक्षात ठेव. आणि या सकारात्मक शक्तींच्या प्रभावाने त्या दुष्ट शक्तींचा नाश होत आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुला होणारा हा त्रास पूर्णपणे मिटत आहे. तुला होणारा त्रास आम्ही पाहत आहोत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझी या त्रासातून सुटका होत आहे. तुझ्या भोवती असणाऱ्या दुष्ट नजरा, त्या नकारात्मक शक्तीचा अंत होत आहे. तू निश्चिंत राहा. फक्त आमचे नामस्मरण करत राहा आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. आमच्यावरचा विश्वास कधीच तू डगमगू देऊ नकोस. तुझे कल्याण होईल. भिवू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुझे कधीच कोणीही वाईट करू शकणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.